नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. येत्या शनिवारी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर त्यानिमित्त आपण उकडीचे एक मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं मी दाखवले आहेत. जर तुमच्या कळ्या व्यवस्थित पडत नसतील, पिठाला चीर पडत असेल किंवा उकड चांगली निघत नसेल तर ह्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी सोप्या पद्धतीनं मी दाखवलेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. आपण पहिला तांदळाचे मोदक बनवण्यासाठी सारण बनवून घेणार आहोत. तर तूप वितळल्यानंतर त्यामध्ये 1.5 पेला म्हणजेच 1.5 भांडं एवढं आपण ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. खवलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे आणि 1 वाटी गूळ घातलेला आहे. गूळ तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर अजून थोडा तुम्ही घातला तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे आणि गूळ वितळल्यानंतर हे सारण आपलं तयार झालेलं आहे. ते आपण एका डिशमध्ये गार होण्यासाठी काढून घेऊयात. एका साईडला आपण सारण गार होण्यासाठी ठेवून दिलं आहे. त्यानंतर आपण पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 3 चमचे दूध घातलेलं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्यानं 3 चमचे दूध घालून घेतलेलं आहे. आता आपण तांदळाची उकड बघत आहोत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचं आहे. 1 वाटी जर आपण पाणी घेतलं त्याला 3 चमचे एवढं दूध घालायचं आहे आणि अर्धा चमचा एवढं तूप घालायचं आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे विकतचंच तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तर ते आपण एकदम नाही घालायचं, घालत घालत ढवळायचं पण आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम घालायचं नाही. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे. पाणी उकळण्यासाठी गॅस मोठा ठेवू शकता, पण जेव्हा आपण पीठ घालतो तेव्हा गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि जे आपलं उलटणं असतं तर त्याच्या मागची साईड आपण यूज करायची आहे मिक्स करण्यासाठी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता उकड परफेक्ट झाली आहे कसं ओळखायचं, तर थोडंसं पीठ घ्यायचं आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि दाबून बघायचा. तर पीठ आता परफेक्ट झालेलं आहे आणि आता आपण हे 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटं गॅस बंद करून हे झाकून ठेवायचं आहे. ह्या 10 मिनटाच्या वाफेवरती पीठ तयार होतं, म्हणजेच ती उकड तयार होते.
आता आपण हे पीठ परातीत काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे भांड्यानं चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी भांड्याला पाठीमागून तूप लावलेलं आहे आणि चांगलं मळून घेत आहे. अजून वाफ दिसत असेल बघा, अजून वाफ आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझं काय होत होतं, परात हलत होती, त्यामुळे मी त्याच्या खाली कापड ठेवलं आणि आता मी ते चांगलं मळून घेत आहे. चांगलं मळून घ्यायचं. थोडंसं गार झाल्यानंतर, कोमट झाल्यानंतर आता आपण हातानं मळून घ्यायचं आहे. आणि जेवढं पीठ आपण चांगलं मळू तेवढं आपले जे मोदक आहेत ते खूप छान होतात. अशा पद्धतीनं हा गोळा तयार झालेला आहे. बघा, मऊसूद असा मस्त पांढरा शुभ्र असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण चेक करूया चिरा पडतायत का. तर मी आता ही गोळी घेतलेली आहे चांगली हातावर गोल करून. आता चिरा पडलेल्या नाही आहेत, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे. आता एका साईडला मी इडलीचं पात्र पाणी घालून म्हणजे पाणी उकळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता आपण एक गोळी घेऊयात आणि आपण ती गोळी लाटून घ्यायची आहे. हातावर पारी करता येत असेल तर ती पण केली तरी चालेल. आता मी ही लाटून करत आहे. लाटताना थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चिटकणार नाही. तर मी लाटून घेत आहे. अशा प्रकारे ही पारी तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्या कळ्या पाडून घेऊयात. तर मी अशा पद्धतीनं कळ्या पाडून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या त्या पद्धतीनं आपण कळ्या पाडून घेत आहेत. खालीपर्यंत कळ्या पाडायच्या आहेत, म्हणजे मग त्या कळ्या दिसतात. अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरताना सुद्धा जास्त पण भरायचं नाही आहे आणि कमी पण भरायचं नाही आहे. जेवढं बसेल तेवढंच भरायचं आहे. आणि आता आपण भरून घेतलं आणि दाबून घ्यायचं आहे. एका बोटानं चांगलं दाबून घ्यायचं आहे. आता मी त्या कळ्या ज्या आहेत त्या कळ्या फिक्स करून घेत आहे. आणि आता आपली करंगळी आणि आपला अंगठा आहे ना, ते जी पारी आहे किंवा त्या ज्या कळ्या पाडलेल्या आहेत त्या सगळ्या वर वर घेत असा आकार मोदकाचा द्यायचा आहे. जसा मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तशा पद्धतीनं करून घ्यायचा आहे आकार. थोडंसं मी तांदळाचं पीठ हाताला लावून घेतलेलं आहे आणि हे बघा अशा पद्धतीनं तयार झालेला आहे. अगदी सोपा आहे ना, खरंच सोपा आहे, करून बघा. अशा पद्धतीनं हा मोदक तयार आहे. सर्व मोदक मी तयार करून घेतेय.
हे मी मोदक तयार करून घेतलेले आहेत. मी प्रमाणसुद्धा सांगते. एका वाटीत माझे 8 मोदक झालेले आहेत. एवढ्या साईजचे 8 मोदक तयार झालेले आहेत. आता मी त्याच्यावर केशर लावून घेत आहे आणि इडलीचं पात्र जे आहे, आता 3 पात्र आहेत, तर खालचं पात्र मी तसंच ठेवलेलं आहे. मधल्या पात्राला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हा जो मोदक आहे हा पाण्यामध्ये बुडवून त्यामध्ये ठेवायचा आहे. तसे मी 4 मोदक पहिला ठेवत आहे आणि दुसऱ्या वेळेला मग परत 4 मोदक ठेवायचे आहेत. ह्याच्यावर दुसरं इडलीचं पात्र ठेवलेलं नाही आहे, म्हणजे इडलीचं जे भांडं आहे ते मी ठेवलेलं नाही आहे. हे दोनच भांडी मी इडलीची ठेवलेली आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपण हे जे इडलीचं स्टँड आहे ते ठेवून द्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे. आणि हे मोदक 10 मिनटं मीडियम गॅसवर आपण उकडून घ्यायचे आहेत, कारण उकड ऑलरेडी शिजलेलीच आहे, म्हणजे तांदळाचं पीठ जे आहे ते चांगलं शिजलेलं आहे, त्यामुळे 10 मिनटं म्हणजे बास होतात. तर आता मी 10 मिनटं हे झाकून ठेवत आहे. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया. वाव, काय मस्त वास आलेला आहे आणि तांदूळ जो आहे तो आंबेमोहर तांदळाची पिठी होती, त्यामुळे वाससुद्धा खूप सुंदर आलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं हे उकडीचे मोदक तयार आहेत. वाव, काय सुंदर मोदक झालेत ना. एका डिशमध्ये मी काढून घेतलेत. आता आपण त्यावर तूप सोडायचं आहे. गरम गरम मोदकांवर तूप सोडलं की खूप छान लागतात. तर मी आता हे सर्व मोदकांवर तूप सोडून घेत आहे. अशा प्रकारे तयार आहेत तांदळाचे उकडीचे मोदक. अगदी सोप्या पद्धतीनं मी दाखवले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली रेसिपी हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही बनवली तर कशी बनली आहे हे सुद्धा सांगा. तर आपण आता हे मी तुम्हाला आतून कसा झाला आहे हे पण दाखवते. बघा, मस्त असं झालेलं आहे. सारण पण भरपूर भरलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं मस्त असा मोदक झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.